या कार्यक्रमानिमित्त उपस्थित महिला, ग्रामस्थ, डॉक्टर, त्याचप्रमाणे ग्रामपंचायत सदस्य आणि जे काही बाहेरून लोक पेशंट आले असतील त्या सर्वांचं मी अभिनंदन करतो. आणि हा सरपंचाने आणि ग्रामपंचायत सदस्य आणि ग्रामपंचायतीने चालवलेला उपक्रम अत्यंत चांगला आहे
दोन मिनटात फोन करतो कार्यक्रमात आहे.
आणि त्याचा आपण सर्वांनी वामनरावनी सांगितल्याप्रमाणे फायदा घेतला पाहिजे.
कार्यक्रमात दोन मिनटात फोन करतो ना. नाही, नारायणगावला आहे, नारायणगावला,
माणसाने
नारायणगावला आहे.
आरोग्य जर सांभाळायचं असेल
पाठवतो पाठवतो पाठवतो.
आणि नीट जीवन जगायचं असेल, डॉक्टर वामनराव मी काय डॉक्टर नाही हा, पण एक माझ्या अनुभवाने सांगतो, माणसाला सर्वात जास्ती आहार,व्यायाम आणि झोप ह्या तीन गोष्टी जर आपण सांभाळल्या तर मला वाटतं आयुष्यामध्ये काही कुठलं काही आजार किंवा काही उद्भवणार नाही. मी माझं म्हणजे लोकांसाठी सांगतो, मी माझं भूषण म्हणून सांगत नाही. आज डॉक्टर साहेब मला एकोणचाळीस वर्ष डायबिटीस आहे. आज माझं वय सत्याहत्तर आहे. तर ह्या गोष्टी म्हणजे डायबिटीज पेशंट असेल कोणी आणि त्या डायबिटीज पेशंटनी ह्या जर सर्व गोष्टी सांभाळल्या तर कुठल्याही प्रकारचा त्याला जास्ती त्रास होणार नाही आणि तो जास्ती दिवस जगू शकेल. मी प्रत्येक ठिकाणी सांगत असतो, या ॲलोपॅथिक बरोबर होमिओपॅथी सुद्धा आणि आयुर्वेदिक, आयुर्वेदाचा वापर जर आपण सर्वांनी जास्ती केला तो अत्यंत चांगल्या तऱ्हेचा होतो. आणि आपण जर सतत या ॲलोपॅथिक गोळ्या घेत राहिलो, हे माझा अनुभव, म्हणजे डॉक्टर लोकांना आता काय बोलायचं असेल ते वेगळं, पण त्या गोळ्यांचा बराचसा त्रास होतो.
त्याचा किडनीवर परिणाम होतो, आरोग्यावर परिणाम होतो. तर त्याच्यापेक्षा जर तुम्ही व्यायाम केला, आणि आता सरपंचांनी कांदळी गावामध्ये स्वच्छ पाण्याची येथे स्कीम राबवली, त्यांचं मी कांदळी गावातर्फे अत्यंत अभिनंदन करतो. आणि आजकाल लोक फार हुशार झालेली आहेत, कोणी अडाणी राहिलेलं नाही. प्रत्येकाच्या घरामध्ये आज फिल्टर प्लांट आहे. जो तो कुठे बाहेर गेला तर पाण्याची बाटली घेतो. आणि फार तर लई झालं तर एक मजूर असेल किंवा कोणी असेल तर त्यांच्या समस्या थोड्याफार त्रासदायक होतात. त्या जर सर्व आपण गोष्टी सांभाळल्या आणि जेवण करताना माणसाने प्रत्येकाने पाच वेळा जेवावं. आता म्हणतील कामधंदा सोडू का आणि हेच करीत बसू का, काही माणसं अशी म्हणणारी आहेत. तर ते करत असताना करा, काम करत असताना करा. आता समजा मी मोकळा आहे, समजा एक उदाहरणार्थ मी पाच वेळा खातो आणि तुम्हाला म्हणलं पाच वेळा खा, म्हणजे हा हे त्रासदायकच आहेत म्हणते. तर जेवण करताना कधीही पोट भरून जेवू नका, नेहमी दोन घास शिल्लक ठेवा. पाणी पिताना जेवल्यानंतर तुम्ही लगेच पाणी काही काही एक एक तांब्या पाणी पितात. हे आरोग्य शिबिर आहे म्हणून मी सांगतो आज हे. तर जेवणानंतर तुम्ही पाणी पिऊच नका, फक्त एक घोट पाणी प्या आणि जेवण झाल्यानंतर एक तासाने काय प्यायचं तेवढं प्या. तर ह्या जर सर्व गोष्टी, आता जास्त वेळ घेत नाही, सर्व गोष्टी जर आपण सांभाळल्या तर जीवन जगणं काही अवघड नाही. अत्यंत चांगल्या तऱ्हेचं जीवन जगा. आणि आज ही कांदळी ग्रामपंचायतीने जे आरोग्य शिबिर ठेवले त्या शिबिराचा सर्वसामान्य सर्व लोकांनी त्याचा जास्तीत जास्त फायदा घ्यावा. कारण आपण काही काही पेशंट असे आहेत का त्याच्याकडे लक्ष देत नाही, तर त्या सर्वांना हे मोफत आहे, त्याचा सर्वांनी फायदा घ्यावा एवढीच आपल्या सर्वांना कळकळीची विनंती करतो. आणि हे कांदळी गावामध्ये जो कार्यक्रम ठेवला ग्रामपंचायत आणि डिजिटल ग्रामपंचायतीचे सरपंच, त्यांचं मी मनापासून हार्दिक अभिनंदन करतो. माझे दोन शब्द संपवतो.